नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या Stitching by Ujwala YouTube चॅनलवर. तर आवाजाकडे जरा दुर्लक्ष करा, कारण घसा बसल्यामुळे आवाज तसा येतोय. तर इकडे माझ्याकडे सलवारचा कपडा होता, जे की ड्रेस मटेरियलमध्ये येतो ना, तर तो दोन किंवा सव्वा दोन असतो, तर तो पूर्ण घ्यायचा असतो आपल्याला. तर हे चार फोल्ड केले मी, डबल फोल्ड आणि परत डबल फोल्ड. तर बंद बाजू इकडच्या समोरच्या बाजूला ठेवली मी. तर मी नेफ्याच्या खालची उंची मोजून घेतली आणि त्याच्यापेक्षा दोन इंच मी एक्स्ट्रा सोडलं आहे. हे बघा, मी लाईन मारली वरती आणि खाली मी मोहरीसाठी घेते. तर आठ इंच आपली जी शिलाई मार्जिन होणार होती आणि एक इंच मी एक्स्ट्रा सोडले, तर नऊ इंच असं एकूण. आणि इथं मी सीटसाठी दहा इंच सोडली जागा. तरी इथून सीटच्या मापापासून तर खाली मोहरीपर्यंत आपण अशी ड्रॉ करून घेणार आहोत. आणि जेवढा पण आपला दोन सव्वा दोन अडीच असला ना, तो पूर्णच फोल्ड करायचा चार फोल्डमध्ये. तर सलवारला छान अशा चुन्या येतात. तर हे बघा, हे सीटचं माप आणि इथून खाली मग आपण डायरेक्ट पायाच्या मोहरीपर्यंत जॉईन करायची ड्रॉइंग. आणि इकडे मी जी लाईन मारली ना, तर इथून आपण कट करणार आहोत, म्हणजे वरती नेफा राहतो आपला. तर नेफा नॉर्मली सात आठ इंचचा रेडी पाहिजे आणि त्यासाठी मग एक किंवा दीड दीड दोन इंच एक्स्ट्रा सोडायचं, कारण वरती पण बेल्टमध्ये दीड इंच जातं आपलं फोल्डमध्ये आणि शिलाईसाठी अजून परत अर्धा इंच. तर असं वरती दोन इंच नेफेच्या साईडला आणि खाली दोन इंच, असं चार इंच पूर्ण सलवारच्या मापामध्ये आपण सोडायचंच. तर इकडे मी खालची बाजू कट करून घेतली होती बघा. तर कपडा जास्त असला तर चुन्या व्यवस्थित पडता. तर आता मी नेफा घेते, तर प्रत्येकाच्या तब्येतीवरती अवलंबून आहे, तर तुम्ही माप कोणतं घेताय त्या त्यानुसार घ्यायचं. तर मी मीडियम साईजसाठी सलवार शिवणार होती, तर त्यांचं चोवीस नेफा त्यांना बरोबर होतो त्यांच्या सलवारच्या मापानुसार. आणि एक एक्स्ट्रा एक इंच एक्स्ट्रा सोडायचा, असा पंचवीस घ्यायचं, शिलाई मार्जिनसाठी एक इंच लागतंच. तर हे बघा, इकडे मी कपडे कसे घेतले, बंद बाजू तिकडनं आणि दोन कपडे एकावर एक ठेवून मग परत त्यांना फोल्ड केलं आहे. तर दोन कपडे एकावर एक ठेवून मग त्याला फोल्ड करू शकता तुम्ही नेफ्यासाठी सलवार. तर नेफा काढल्यानंतर इकडे मी डबल डबल कपडा करते आणि परत त्याला डबल करते. हे बघा, बंद बाजू. तर आपले पातोडीच्या आकारासारखी आपल्याला एक रुमाली काढून घ्यायची, जी मध्यभागी सीट जवळ लागेल, म्हणजे बसता उठताना आपली सलवार फाटत नाही. तर रुमाली काढल्यानंतर इकडे मी कॅनव्हास कट केला. तर अठरा इंच एका पाया मोरी पायाच्या मोरीला लागणार होता आणि एक इंच मी अशी उंची घेतली होती कॅनव्हासची. तर असं अठरा अठराचे दोन तुकडे मी काढून घेतले होते, एक इंच एक एक इंच उंचीचे. तर खालीच आपण दीड इंच एक्स्ट्रा ठेवला आहे कपडा पायाजवळ. तर तिथंच आपण हे बघा, या प्रकारे दाखवल्या प्रकारे आपण जॉईन करणार आहोत. थोडं पाऊण इंच फोल्ड करायचं.
तर खाली कॅनव्हासला आपण पॅक केलं पाऊण इंचने, परत त्याला आता डबल फोल्ड करायचं आणि खालच्याच बाजूला आपण परत शिलाई मारायची, म्हणजे सरळ येते टीप खालची मोहरीजवळची आणि अजिबात इकडे तिकडे जात नाही. तर या प्रकारे आपल्याला तीन किंवा चार शिलाया मारायच्या मोहरीवरती, म्हणजे छान असा बेल्ट दिसतो खाली पायाजवळ. तर खालची एक आणि वरती आपण जे पॅक करतो कॅनव्हास, तर वरच्या बाजूला आधी मारून घ्यायच्या आणि मध्यभागी तुम्ही दोन शिलाया मारू शकता. तर अशा मध्यभागी दोन शिलाया मारून घ्यायच्या आपण स्ट्रेट, तर छान दिसतं. मग कोणाला प्लेनही आवडत असलं तर राहू द्यायचं, पण शिलाई मारल्याने खूप छान बेल्ट दिसतो आपला खालचा आणि असा कडक पण राहतो. तरी बघा या प्रकारे आपण खालची मोहरी तयार करून घेतली. दोघंही पॅन्टच्या मी सेम तयार करून घेतल्या आणि शिलाया मारून घ्यायच्या आपण त्यांना. तर या प्रकारे एक इंच सोडून, तर आठ तर नॉर्मल असते आणि एक इंच मी एक्स्ट्रा घेतली. तर कोणाला जास्त मोठी पाहिजे असलं तर तुम्ही साडेआठवरती शिलाई मारायची. तर मी एक इंच एक्स्ट्रा राहू दिली खाली शिलाई मार्जिनला. तर खूपच अशी कमी नाही घ्यायची, केव्हाही थोडं शिलाई मार्जिनसाठी कपडा एक्स्ट्रा असू द्यायचा, कारण कोणी कोणी कस्टमर खूप नंतर हे करतं मग. आणि इकडे अर्धा इंचवरती मी शिलाई मारली शेवटी. तर असे दोन्ही पॅन्टच्या दोघंही बाजूचे जोडून घ्यायचे इथपर्यंत. आपण जे सीटचं माप घेतलं आहे ना तर तिथपर्यंत जोडून घ्यायचे, डबल शिलाई मारून घ्यायच्या आधी. तर हे बघा खालून आपले दोन्ही बाजू तयार होत्या. तर आता आपण जे सीटजवळ आपण कापड सोडलं आहे ना शिलाई मारायचं, तर तिथं आपल्याला आपण जी हे काढली आहे रुमाली, तर इथं जॉईन करायची. कशा प्रकारे ती पाहून घ्या तुम्ही, म्हणजे लवकर लगेच लक्षात येतं आपल्याला. तर असा पूर्ण सलवार शिवल्यानंतर तिला सरळ करून घ्यायची. आणि हे बघा, तर ही रुमालीचं काही माप नसतं, पण तरी व्यवस्थित आडवीला आपण पाच सहा इंच घेऊ शकतो तिला, आणि उंचीला तर सात ते आठ इंच अशी घ्यायची. तर मध्यभागी आधी आपण माप घेऊन घ्यायचं किंवा पिन लावून घ्यायची आणि मग दोघं बाजूला सेम अशी जॉईन करायची. आणि हिलाही डबल शिलाई आधीच मारून घ्यायच्या लगेच रुमालीलाही. तर हे बघा आधी एका साईडने मी डबल शिलाई मारून पॅक करून घेते आणि मग आपण दुसऱ्या सलवारला आपण याला जॉईन करायचं तसंच तसं. मध्यभागी लावायची, म्हणजे वरती काही नसते. बघा माझ्या बोटाजवळ तर ती पूर्ण वरतीपर्यंत नाही आहे. तरी बघा एका एका साईडचं आपल्याला तयार झालं तर दुसरी साईडचा एक कोन तसाच घ्यायचा तर दुसरी बाजू पॅन्टची सरळ करून घ्यायची आणि सेम मग मध्यभागी ठेवायचं. आणि मी ज्या पद्धतीने शिकवते ते तुमच्या लक्षात येते की नाही ते कमेंट्समध्ये नक्की टाका. तर एका बाजूला आपण रुमाली जॉईन केल्यानंतर पॅक करून घ्यायची, म्हणजे डबल शिलाईने, आणि दुसऱ्या बाजूने सेम करायचं बघा. तर रुमालीचं कोना आणि आपल्या मध्य आपलं आसनाचा जे सोडलं आहे आपण सीटचा, तर तो कोना पॅक करायचा. तुम्ही नवीन असाल तर पिन वगैरे लावून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मग बसते. आधी मध्य शिलाई मारून घ्यायची किंवा पिन लावून द्यायची आणि मग दोघं साईडला असं. तर या प्रकारे आपली रुमाली जॉईन झाली होती. तर डबल शिलाई मारून घ्यायची, हे बघा अशी दिसते मग जॉईन केल्यानंतर. तर बरोबर कोनवरती यायला पाहिजे दोघं साईडला. तर कशा प्रकारे आपण आसनाजवळ रुमाली लावतो हे तुमच्या चांगल्या लक्षात आलं असेल, आणि नसेल आलं तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की टाका, तर मी पेपर चार्टवरती करून दाखवेल. त्यानंतर आपण आता इथे नेफा जोडायला घेणार आहोत. तर नेफ्याच्या दोघी बाजू ओपन होत्या ना, तर अशी शिलाई मारून घ्यायची. तर एका साईडला आपण पूर्ण डबल शिलाई मारून पॅक करून घेणार आहोत नेफ्याला, आणि दुसऱ्या बाजूला बघा कसं करते मी. तर थोडी शिलाई सोडायची. हे बघा मी जिथं मार्किंग करते ना तिथं थोडी तेवढ्या बाजूला शिलाई मारायची नाही, कशासाठी ते कळेल तुम्हाला. हे बघा तिथपर्यंत पॅक शिलाई करायची, सुईवरती उचलायची परत आपण मशीन बंद करून, आणि परत जे दुसऱ्या बाजूला निशाण केलं आहे ना तर तिथं शिलाई मारायची तिथून. तर शिलाई मारल्यानंतर हे असं ओपन करायचं. तुम्हाला डबल शिलाई मारायची तर मारायची, नाही तर वरून आपल्याला डबल शिलाई मारायची जे. तर हे बघा ही जी बाजू दाखवते ही पुढच्या बाजूला येणार आहे आपल्या. तर दोघं बा साईडला करायचे, मध्यभाग काढायचा आणि साईडने शिलाई मारायची. बॉक्स कसा तयार करतो तसा. तर इथं मध्यभागी तुम्हाला दोरी टाकण्यासाठी जे ओपन ठेवलं होतं ना तर ते बरोबर नेफ्याच्या वरून फोल्ड करतोय आपण. तर वरून ए एक तर दीड इंच आपण फोल्ड करायचं, म्हणजे दोरी जाईल असं या प्रकारे. तर नेफा आपला तयार होता. त्याच्यानंतर आपल्याला आता माप घ्यायचं की चुन्या किती टाकायच्या आणि कुठून टाकायच्या. तर नेफाला मी डबल फोल्ड केलं आणि तिथं मार्क करून घ्यायचं आपण, म्हणजे कमरेची मागची बाजू पूर्ण अर्धी बाजू आहे ना तर ती मार मार्क टाकलं का आपण कट कर मारून घ्यायचं किंवा एका चॉकने मार्क करून घ्यायचं. तर हे बघा चार फोल्ड केलं. तर इथंही मी चॉकने हे करून घेतलं व कट मारून घेतला आणि नेफ्याजवळही सेम करायचं. तर मागची बाजू तर आपली पूर्ण प्लेन असते, फक्त दोन चुन्या टाकायच्या मोठ्या एक एक इंचाच्या मागच्या बाजूला.
तर हे बघा इथं ही मागची बाजू आहे. तर आधी मागची बाजू पॅक करून घ्यायची तुम्ही. तर मागच्या बाजूला पूर्ण कसं स्टिचिंग करायचं आणि पुढे चुन्या किती टाकायच्या, तर काय करायचं, आपला नेफा आहे ना त्याला डबल फोल्ड करायचा आपण, ज्या प्रकारे आपण कटिंगच्या वेळेस घेतलं. आणि दोघं कोपऱ्यांना आपण कट मारायचं किंवा हे करून द्यायचं, मार्किंग करून द्यायचं. तर पूर्ण त्या मार्किंगपासून तर मागच्या बाजूला जी सलवार आहे ना तर एक इंच आपण फक्त मागच्या जॉईंटजवळ एक एक इंचाच्या आपण दोन चुन्या टाकायच्या आणि जेवढा कपडा दोघं साईडला पूर्ण जोडून घ्यायचं मागचं. आणि मग त्या निशाण्यापासून निशाण टाकल्यापासून पुढच्या बाजूला दोघं साईडचं तर ते ओपन सोडायचं. तर हे बघा मी ओपन सोडलेल्या आणि पुढच्या बाजूला तर ही पुढची बाजू आहे आपली जी दोरी टाकू समोरच्या बाजूनं, तर तिथं मी पिन अटकवून घेतली. म्हणजे आपल्याला एवढ्या कपड्यात पूर्ण चुने एका साईडला टाकायचे आहे आणि दुसऱ्या साईडला तसं. आणि जर का तुम्हाला आता इथं लक्षात येत नसेल तर मी छोटासा एखाद्या याच्या पेपरवरती किंवा छोट्या कपड्यावरती मी डेमो करून दाखवेल तसा, तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं टाकत चला, समजतंय की नाही तुम्हाला. तर हे बघा एक एक इंचाच्या मोठ्या मोठ्या चुन्या टाकते मी, कारण कपडा खूप होता, सव्वा दोन मीटरची पॅन्ट मटेरियल होते, तर छानपैकी चुन्या पडतात मग. तर कमरेच्या आपण पुढच्या बाजूला जे राहतं ना तर तिथून चुन्या टाकत यायच्या, हातापासून पुढच्या बाजूला टाकत यायच्या, समोरच्या समोरच्या बाजूला. तर दोघंही चुन्या आपल्या समोरच्या बाजूला यायला पाहिजे दोघं साईडने. तर हे बघा या प्रकारे. तर मी तिकडच्या साईडने टाकून घेते चुन्या, म्हणजे समोरच्या बाजूने येतील या एका हाताकडच्या पुढच्या बाजूने. पिन लावल्यामुळे काय होतं की जेवढ्या आपल्याला चुन्या टाकायच्या ना तर तेवढ्याच टाकू शकतो आपण आणि समजतं की किती टाकायच्या किती नाही. थोड्या मोठ्या मोठ्या चुन्या टाकायच्या म्हणजे छान असं पटियाला फुल पटियाला कसं दिसतं तर तसं छान दिसतं. तर हे बघा मध्यभागी मी मध्यभागापर्यंत पोहोचली होती आणि हा जो कापड सोडते ना मध्यभागापासून, कारण तिकडच्या साईडच्या पण चुन्या टाकत टाकत आले आणि तेवढाच कापड उरला. तर इकडे पण तेच माप घेऊन आपण तेवढा कापड सोडायचा, तिथपर्यंत शिलाई येऊ द्यायची आणि मग तिथून चुन्या टाकायला सुरुवात करायची. तर हे बघा इथपर्यंत मी बरोबर मापाने कापड सोडला समोरच्या बाजूने, म्हणजे खूप खूप समोर असं आपल्या कुर्तीच्या वरती असं फुगलेलं वाटत नाही, साईडला चुन्या येतात त्या बरोबर आपल्या हाताजवळ. तर दुसऱ्याही साईडला मी तेवढी जागा सोडून आणि आता चुन्या टाकते. तर त्या चुन्या आपण तिकडून इकडे तोंड केल्यानं तर हा या चुन्या आपल्याला इकडून तिकडच्या बाजूला म्हणजे समोरच्या सम बाजूला येतात बरोबर चुन्या समोरासमोर. तर हे बघा तर या प्रकारे आपण इथं करून घ्यायचं.
तर आजचा तुम्हाला.
सलवारचा व्हिडिओ समजला असेल तर नक्की कमेंट्समध्ये टाका, नाही समजलं तेही सांगत चला, कारण मी मिनी क्लॉथवरती किंवा चा चार्ट पेपरवरती समजवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तसं कमेंट्समध्ये टाकत चला तुम्ही, तर मलाही समजेल मग तुम्हाला किती समजतं किंवा नाही. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.